नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून पुणे शहर जे आहे ते कोणत्या ना कोणत्या विषयामध्ये सातत्याने चर्चेतच आहे आणि अशातच आता एक महत्त्वाचा विषय जो आहे तो समोर आलेला आहे. पुणे शहर जगामध्ये वाहतूक कोंडीच्या बाबतीत चौथ्या क्रमांकावर आहे. मात्र या पुणेकर नागरिकांना किंवा सर्वसामान्य नागरिकांना या वाहतूक कोंडीचा नेमका काय त्रास सहन करावा लागतोय, नेमकी काय कारणं या वाहतूक कोंडीची आहेत, त्याचबरोबर याच्यावर काय उपाययोजना केल्या आहेत, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगताल, वाहतूक कोंडी चौथ्या क्रमांकावर आहे जगामध्ये, नेमकी काय कारणं असू शकतात?
कारण की वाढती लोकसंख्या आणि वाहनांची दिवसेंदिवस वाढणाऱ्या संख्या त्याच्यात आणि काय ह्या बसच्या वाहतूक समस्या म्हणजे ना पब्लिक ट्रान्सपोर्ट व्यवस्थित नाही आपल्या इथं, नियोजन नाही, नियंत्रण नाही कोणत्या गोष्टीचं, एक नियोजन आखणी नाही ना बांधणी नाही, कोणत्या पद्धतीत लक्ष केंद्रित नाही पुण्यावरती. काय आहे की
कोणाचं लक्ष कमी पडतंय आणि कोण जबाबदार आहे?
काय जबाबदार असं कुणाला बोलू शकत नाही, जबाबदार आपणच आहे. आपणच वाहतुकीचे नियम पाळत नाही आणि आपणच वाहनं खरेदी करताना आपण पण आपल्यावरती नियंत्रण ठेवत नाही की आपण आपल्या शोकपोटी, आपल्या हवासापुढे पोटी की आपण आली नवीन गाडी की घेतली की गाडीला पार्किंग नाही का, गाडी लावणार कुठं, गाडी चालवायची कशी, काय बाकीच्या गोष्टी समस्या त्याच्यातनं निष्पन्न होणार आहे, त्या त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. तरी आपण वाहनं खरेदी करायला जास्त प्राधान्य देतो. आणि काय आलं आता आता ह्या परिस्थितीला काय आलं माहिती आहे का, वाहनांवरती नियंत्रण, खरेदीवरती नियंत्रणच नाही आहे. आणि वाहनं खरेदी करत असताना की एखाद्या वाहनाला पार्किंग आहे का, तो व्यक्ती वाहन खरेदी करतोय त्या व्यक्तीकडे पार्किंग आहे का, किंवा ते व्यक्ती गाडी कुठं लावणार, त्याच्याकडे लायसन आहे का, किंवा त्याला नियम माहिती आहे का, हे कुठंच काही नाही त्यांना काही नाही.
म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की नियमावली सरकारने काढली पाहिजे.
हा, नियमावली सरकारने काढली पाहिजे आणि ते व्यवस्थित लोकांना प्रबोधन केलं पाहिजे, प्रमोट केलं पाहिजे की आपण वाहन कसं चालवलं पाहिजे, वाहनांचे नियम त्यांना समजावलं पाहिजे आणि जनजागृती केली पाहिजे.
आता आपण बघतो या वाहतूक कोंडीमध्ये अँब्युलन्स देखील या ठिकाणी अडकलेली आहे. वाहतूक पोलीस या ठिकाणी आहेत, मात्र कुठेतरी तरी सुद्धा या वाहतूक कोंडीत ही अँब्युलन्स अडकलेली आहे. आपण जर पाहिलं तर या पुण्यातील या मुख्य रस्त्यावरती वाहतूक कोंडीमध्ये अँब्युलन्स अडकलेली आणि कुठेतरी वाहतूक पोलिसांवरती सुद्धा याचा ताण जो आहे तो येताना आपल्याला दिसतोय.
आपण पाहिलं हा ॲम्ब्युलन्स सुद्धा या वाहतूक कोंडीमध्ये अडकली होती.
हे आता
असं कितीतरी समस्यांना सामोरे जावं लागतंय. आता काय उपाययोजना आहे सरकारकडून किंवा अपेक्षित?
माझं म्हणणं असं आहे की ज्या ज्या ठिकाणी लोक राहतात, लोकवस्ती आहे, त्या त्या ठिकाणी पार्किंग आहे का नाही या गोष्टी बघून, त्या पार्किंग बघून ज्याच्याकडे पार्किंग आहे त्यालाच गाडी खरेदी करण्यासाठी त्याला हे केलं पाहिजे, प्रोत्साहन दिलं पाहिजे. ज्याच्याकडे पार्किंग नाही त्याला गाडी उगाच तो रस्त्यावर गाडी परत लावणार, परत वाहतुकीला कोंडी करणार. आणि दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे लायसन आहे त्यांनाच गाडी घेण्यासाठी प्राधान्य दिलं पाहिजे. उगाच कुणाला पण गाडी उठसूट द्यायची, हा त्याला नियमावली नाही. 1987 साली बघा तुम्ही, जेव्हा रोड वायडिंग झाली त्यावेळेसची वाहतूक समस्या, त्यावेळेस वाहतूक ही वाहनांची संख्या काय होती आणि आत्ताची वाहनांची संख्या काय आहे? रोड आहेत तेवढेच आहे आणि वाहनं दिवसेंदिवस वाढत वाढत चाललेले आहे. आणि यांनी पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगल्या पद्धतीने सुधारणा केली पाहिजे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये. कारण की आहे ना, आज बसची अवस्था बघा, जिथं जाईन तिथं बस बंद पडती. हा, असं त्यांचं हेच नाही आहे की बसच्या बाबतीत त्यांचं नियोजनच नाही की व्यवस्थित सोयीसुविधा. ड्रायव्हरला पण त्यांनी व्यवस्थित माहिती दिली पाहिजे की तुम्ही पण बस चालवताना जिथं स्टॉप असेल तिथं त्यांना पट्टे आखून दिले पाहिजे की ते व्यवस्थित प्रवासी व्यवस्थित चढतील, असं त्यांना एक नियोजन केलं पाहिजे. नाही तर बसवाले पण काय काय ठिकाणी चालवताना गाडी जर स्टॉपला दाबायची असेल तर त्या ठिकाणी असलं तरी ह्या ठिकाणी
पण मागील काही दिवसांमध्ये पुणे शहरामध्ये जड वाहनांना सुद्धा बंदी होती, मात्र आता रस्त्यावर ही जड वाहनं सुद्धा फिरताना दिसतात आपल्याला.
काय हल्लंय माहिती आहे का, जिथं नियम पाहिजे तिथं नियम लावतच नाही आपण, भलत्या ठिकाणीच आपण लक्ष देतो. जे खरी गोष्ट पाहिजे, आज प्रबोधन कोणत्या गोष्टीचं केलं पाहिजे. आज चालकाला आहे ना लायसन तात्काळ लगेच मिळालं जातं की त्याला नियमच माहिती नसतात, आपण कशी गाडी चालवायची काय आहे. काय काहींना तर बोर्ड पण माहिती नाही की हा बोर्ड ह्याला नो पार्किंग, या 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 समस्याच्या बाबतीत की इथनं नो एंट्री, इथनं वाहनं कशी चालवायची काय नाही, हॉर्न आहे तरी हॉर्न वाजवायचे, असे नियमच माहिती नाही. म्हणून माझं काय आहे माहिती आहे का, शिक्षण जसं आपण घेतो दहावी पहिली पाचवीपासनं मुलांना शिकवलं पाहिजे की नियम कसे पाळले पाहिजे, कारण की हे शिक्षणामध्ये आलं पाहिजे. हे गरज आहे, आता काळाची गरज आहे. कारण की दिवसेंदिवस वाढती लोकसंख्या आहे आणि दिवसेंदिवस हे वाढणारच आहे, हे थांबणार नाही. हे थांबवायचं असेल तर लोकांमध्ये प्रमोट केलं पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे, लोकांना ह्या समस्या सांगून आणि जाणून माहिती दिली पाहिजे, तर ते लोक कुठं ना कुठं हे थांबतील. आणि आज लायसन काढायला गेलं की लगेच तत्काळ लायसन भेटतंय, तिथं नियमच माहिती नाही. हा.